नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आर जे डिजिटल या चॅनलवर. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ मी तुमच्या घेऊन आलेलो आहे पुन्हा एकदा. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला मी माहिती सांगणार आहे जी ई पी एफ ओ मध्ये जे आपला जर पी एफ कटत असेल तर या ठिकाणी पी एफ धारकांना ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तर या ठिकाणी ही संपूर्ण माहिती तुम्हाला जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून शेअर देखील करायचा आहे. लवकरच तुम्हाला ही कामे करून घ्यायची आहे. जर ई पी एफ ओमध्ये तुमचं जर अकाउंट असेल तर तुम्हाला हे जी कामे आहेत ती या ठिकाणी करून घ्यायची आहे. जर नाही केली तर या ठिकाणी जो तुम्हाला ई पी एफ ओ जी सेवा आहे ती या ठिकाणी आता मिळणार नाही आहे मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्हाला करायचं काय आहे, सर्वप्रथम जे तुमचं यू एन नंबर जो आहे तो बारा अंकी नंबर असतो एक. जर तुमचं जर तुम्ही ई पी एफ ओचे जर सदस्य असाल तर या ठिकाणी तुमच्याकडे हा नंबर असणार आहे आणि हा नंबर जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला या ठिकाणी हा जो नंबर आहे तो तुम्हाला ॲक्टिवेट करून घ्यायचा आहे. जर तुमचा हा जर नंबर ॲक्टिवेट नसेल तर या ठिकाणी जो आहे तो ई पी एफ ओकडून तुम्हाला कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी लाभ मिळणार नाही मित्रांनो. तर यामध्ये तुम्हाला आता काय करायचं आहे, जर तुमचा यू एन नंबर जर ॲक्टिवेट नाही आहे तर तो तुम्हाला सर्वप्रथम ई पी एफ ओच्या वेबसाईटवरती जाऊन या ठिकाणी जो नंबर आहे तो तुम्हाला ॲक्टिवेट करून घ्यायचा आहे. कर्मचारी या ठिकाणी आपण बघू शकतो you universal account number या ठिकाणी ॲक्टिवेट करा. म्हणजे या ठिकाणी आपण संपूर्ण माहिती आता बघणार आहोत. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे ई पी एफ ओने आपल्या सर्व सदस्यांना यू एन सक्रिय करणे हे अनिवार्य केलेले आहे. नवीन कार्य कर्मचाऱ्यांना या ठिकाणी तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आधार आधारित ओ टी पीद्वारे यू एन या ठिकाणी जो आहे तो सक्रिय करावा लागणार आहे. नंतर सर्व कर्मचाऱ्यांना ही प्रक्रिया करावी लागेल. एम्प्लॉयमेंट लिंक्ड इन इन्सेंटिव्ह म्हणजे ई एल आय योजनेचा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्यांना यू एन सक्रिय असल्याची खात्री करण्यासाठी कामगार आणि रोजगार मंत्रालयाने ई पी एफ ओला या ठिकाणी जे निर्देश दिलेले आहेत. तर आता यामध्ये जी शेवटची तारीख जी आहे ती तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आहे. तर यामध्ये तुम्हाला जो आधार बेस ओ टी पी घेऊन तुमचा जो यू एन नंबर आहे तो या ठिकाणी सक्रिय करायचा आहे, म्हणजे ॲक्टिवेट करायचा आहे, जेणेकरून तुम्ही ई पी एफ ओचा जो लाभ आहे या ठिकाणी घेणार घेणार आहात मित्रांनो. आणि जो आहे तो यू एन सक्रिय करणे या ठिकाणी जे आहे ते आवश्यक झालेले आहेत. संस्थेच्या वेबसाईटवरून कर्मचाऱ्यांना ई पी एफ ओच्या ऑनलाईन सेवांचा लाभ घेण्यासाठी यू एन सक्रिय करणे आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही त्यांनी स सर्व नियोक्त्यांना या ठिकाणी विनंती केलेली आहे की आधार ओ टी पीद्वारे जे कर्मचाऱ्यांची यू एन जी आहे ती या ठिकाणी सक्रिय करायची आहेत. पहिल्या टप्प्यात नियोक्त्यांच्या सर्व स जे नवीन कर्मचाऱ्यांसाठी आधार ओ टी पीद्वारे यू एन सक्रिय करण्याची प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. न असे हे न केल्यास कर्मचारी जे आहे ते चालू आर्थिक वर्षात तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत रुजू झालेले आहेत, त्यांना या ठिकाणी जे आहे ते आपलं यू एन जे आहे ते लवकरात लवकर ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे मित्रांनो. यू एन ए म्हणजे काय आहे, तर यू एन ए म्हणजे जो तुमचा बारा अंकी जो क्रमांक असतो तो ई पी एफ ओच्या प्रत्येक सदस्याला या ठिकाणी जो दिला जातो. हा क्रमांक एका सदस्याला, एका कर्मचाऱ्याला एकाच हा या ठिकाणी जो आहे तो युनिव्हर्सल अकाउंट नंबर वाटप केलेला असतो मित्रांनो.
तर आता हा जो युनिव्हर्सल नंबर जर तुमच्याकडे नसेल तर हा युनिव्हर्सल नंबर तुम्हाला कुठून काढायचा आहे, तर मी माझ्या व्हिडिओमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे. तुमच्याकडे यू एन नंबर नाही आहे तो यू एन नंबर कसा काढायचा आहे आणि यू एन नंबर ॲक्टिवेट देखील कसा करायचा आहे या ठिकाणी संपूर्ण माहिती मी माझ्या अगोदरच्या व्हिडिओवरती सांगितलेली आहे. जर तुम्हाला या ठिकाणी जर ती व्हिडिओ बघायची असतील तर या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला त्याची लिंक देखील टाकून देणार आहे मित्रांनो. आणि तुम्ही लवकरात लवकर ते व्हिडिओ पाहून या ठिकाणी जो तुमचा यू एन आहे तो ॲक्टिवेट करून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला जो हा ई पी एफ ओचा जो लाभ आहे तो या ठिकाणी निरंतर भेटत राहणार आहे. चला तर मग माहिती जर तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून सबस्क्राईब करायला चॅनलला नक्की विसरायचं नाही आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.